शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. गाईच्या दूध दरात पुन्हा दोन रुपये घट. उन्हामुळे पुरवठा घटूनही दर मिळेना. शेतकऱ्यांना दररोज कोट्यवधींचा फटका. सोयाबीन प्रक्रियेतील संधी. पुणे. कांदा पाचशे पन्नास ते दोन हजार सातशे एक रुपये. प्रत्येक शेत म्हणजे लघु पाणलोटच. ए ग्रेड झुकनीस मिळवली तगडी ओळख. जळगाव. खानदेशात धूळ पेरणी नाहीच, पेरणी वाया जाण्याची भीती. महाग बियाणांमुळे शेतकरी टाळतोय जोखीम. नागपूर. नागपुरी संत्रीचा दर्जा सुधारण्यासाठी नऊ कोटी. कृषी विभागाचा पुढ पुढाकार. कृषी विद्यापीठाचे संशोधन. जिल्हा सोलापूर. शेळगावला केळी संशोधन केंद्रासाठी प्रयत्न. आमदार रणजित सिंग मोहिते पाटील यांचे आश्वासन. कंदरला केळी परिषद. पुणे. बनावट पावती पुस्तकाद्वारे होते लाखो रुपयांची लूट. पुणे बाजार समितीत एक पावतीवर दोन वसुल्या. पळस. खडकवासला कालव्याचा पाण्यासाठी महामार्ग रोखला. नारायणगाव. नारायणगावात कोथिंबीर व मेथीला चांगलाच भाव. पाच दिवसात अडीच कोटींचे उलाढाल. पुणे. खते व बियाणे विक्रेत्यांवर चौदा भरारी पथकांचा वॉच. खरीप हंगाम कृत्रिम टंचाई करण्यावर होणार कारवाई. पुणे. कोकणात उष्ण व दमट हवामानाचा इशारा. मान्सूनचे वेध. पूर्वमोसमी पावसाळा होते पोषक हवामान. पुणे. मान्सून मंगळवारी तळकोकणात. महाराष्ट्रात यंदा लवकर आनंद सरी. पुणे. कृषी आयुक्त गेडाम यांची तडकाफडकी बदली. निविष्ट गैरव्यवहाराला विरोध केल्यामुळे बदली घडवून आणल्याची चर्चा. मुंबई. कापसाची एक पॉईंट सत्तर कोटी पाकिटे उपलब्ध. ठराविक बियांचा आग्रह नको, कृषी विभागाचे आवाहन.
नवी दिल्ली. लोकसभा निवडणुकीचे आज अंतिम टप्प्यातील मतदान. आठ राज्ये केंद्रशासित प्रदेशातील सेव्हन्टी एट मतदारसंघात.